आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
गुरसाळे तालुका खटाव येथे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे यांचा भव्य नागरी सत्कार व विविध विकास कामांचे भूमिपूजन लोकार्पण सोहळा. खटाव तालुक्यातील गुरसाळे येथे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून निधी मंजूर झालेला व पूर्णत्वास गेलेल्या श्री सोमेश्वर मंदिराच्या परिसरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन लोकार्पण निमसोड जिल्हा परिषद गटातील सर्व प्रमुख मान्यवर, पदाधिकारी व नागरिकांच्या उपस्थितीत मंत्री नामदार श्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कामामुळे गावाचा पायाभूत आणि आध्यात्मिक सुविधांमध्ये चांगला विकास होणार असून आगामी काळात देखील अशा विविध विकास कामातून या भागांचा सर्वांगीण विकास करणार असून गुरसाळे येथील श्री सोमेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या कार्यक्रमात प्रसंगी उपस्थित भगिनींनी माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ यांचे औक्षण करून त्यांना राखी बांधून त्यांचे स्वागत करण्यात आले. माननीय नामदार जयकुमार गोरे यांनी निमसोड जिल्हा परिषद गटाच्या वतीने केलेल्या सत्काराचे सहृदय स्वागत केले व श्री सोमेश्वराचे दर्शन घेतले. अशीच या भागाची सेवा करण्याचे बळ दे असे सोमेश्वराला साकडे घातले. या कार्यक्रमावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या कणखर नेतृत्वावर विश्वास ठेवून या भागातील अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. निमसोड जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय समाज पक्षातील प्रमुख कार्यकर्ते, सरपंच, पक्षीय पदाधिकारी यांनी काल गुरसाळे येथे जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात घेतला आणि या गटात भाजपची ताकद वाढवली. यावेळी सर्वांचे आभार मानून आगामी निवडणुकीत एकत्र येऊन आपली ताकद दाखवावी असे आवाहन जयकुमार गोरे यांनी केले. यावेळी गुरसाळे येथील प्रमुख नेते श्री प्रतापराव जाधव, डॉक्टर किरण जाधव, बाजीराव जाधव, कुतुबुद्दीन शिकलगार, रामचंद्र जाधव, मारुती जाधव, चेअरमन साहेबराव Patole, vice chairman Sangeeta Doiphode, sarpanch Hasan Shikalgar, उपसरपंच सागर झेंडे, advocate Rohan Jadhav, J P Jadhav sir, तसेच शिरसोडे येथील देवानंद यादव, रेवन इंगळे, युवराज इंगळे अशा अनेक कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. या कार्यक्रमावेळी डॉक्टर दिलीपराव जळगावकर, भरत शेठ जाधव, डॉक्टर विवेक देशमुख, प्राध्यापक बंडा गोडसे सर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, युवा नेते विक्रम धैर्यशील कदम, अंकुश भाऊ गोरे व तालुक्यातील भाजप पदाधिकारी उपस्थित होते. हा सर्व कार्यक्रम गुरसाळे ग्रामपंचायत येथे संपन्न झाला.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.